कल्याण पूर्वेतील के डी एम सी ड प्रभाग कार्यालय शेजारील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र येथे संविधान दिवस साजरा करण्यात आला. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीतर्फे समितीचे कार्याध्यक्ष व शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी समितीचे संस्थापक अध्यक्ष अण्णा रोकडे, अध्यक्ष देवचंद अंबादे, सचिव सुमेध हुमणे, उपाध्यक्ष राजेंद्र नितनवरे यांच्यासह इतर पदाधिकारी व बाबासाहेबांचे अनुयायी उपस्थित होते. दरम्यान शालेय विद्यार्थ्यांनी संविधानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी एक पट पथनाट्य सादर केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिलेले जे मूलभूत अधिकार आहेत त्याबाबत जनजागृती करण्यात आली. महेश गायकवाड यांनीही आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वर्षी संविधान दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करण्यात येतं.
प्रचारादरम्यान संविधान बदललं जाईल अशी चर्चा होती, त्यामुळे लोकसभेमध्ये आपले युती सरकारचं मताधिक्य कमी झालं. याविषयी आपलं काय?
बघा, त्यावेळेस नेरेटिव्ह पसरवण्यात आलं. देश मजबूतीने आणि देशाचं जोपर्यंत अस्तित्व आहे तोपर्यंत संविधान काय बदली होणार नाही, हे सगळ्या लोकांना कळून चुकलेलं आहे. दरवर्षी आम्ही संविधानानिमित्त दिवशी, संविधानाच्या दिना दिवशी सव्वीस नोव्हेंबरला प्रत्येक वर्षी आम्ही समाज समाजामध्ये आपण आल्यानंतर आपलं काहीतरी देणं लागतो, त्यामुळे आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो आणि त्यांना वह्या वाटप असू द्या, खिचडी वाटप असू द्या, काही ना काही त्यांच्यासाठी आम्ही विरंगुळा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीतर्फे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र या ठिकाणी संविधान दिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने समितीच्या वतीने संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले शालेय विद्यार्थ्यांकडून. तसेच पथनाट्याच्या द्वारे बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचं काय महत्त्व आहे त्याचं देखील मार्गदर्शन करण्यात आले. तसेच वह्या वाटप महेश गायकवाड यांच्या मार्फत करण्यात आले. सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.